नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांचा आवडीचा प्रसाद म्हणजेच उकडीचे मोदक बनवणार आहोत. तुम्हालाही उकडीचे मोदक बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गणपती बाप्पांना प्रिय असणारे उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला यासाठी एक नारळ फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाचा वरचा काळा भाग मी काढून बारीक किसणीने नारळ किसून घेतला आहे. तुम्ही नारळ खोवूनही घेऊ शकतात. गूळही मी किसून घेतला आहे. 1.5 कप इथे मी नारळाचा किस घेतला आहे आणि त्यासाठी बरोबर 0.75 कप किसलेला गूळ घेतला आहे. आवडीप्रमाणे आपल्याला सारणामध्ये ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. इथे मी बदाम, काजू, मगजबी आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. पॅनमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले खसखस भाजून घ्यायची आहे. बाकीचे ड्रायफ्रूट्स आपण वरतून टाकले तरीही चालतात, मात्र खसखसला आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. इथे आपली खसखस भाजून झालेली आहे. त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा भरून साजूक तूप घेतला आहे. नारळाचा किस घेतला आहे. 2 मिनटं आता आपल्याला तुपावर नारळाचा किस परतवून घ्यायचा आहे, त्यामुळे सारणाला छान चव येते. फार जास्त रंग बदलेपर्यंत परतायचा नाही आहे, तर फक्त 2 मिनटं आपण हे परतवून घेतलेलं आहे. आता नारळामध्ये आपण किसलेला गूळ घालून घेऊ. गूळ सुरुवातीलाच मी किसून घेतला आहे, त्यामुळे अगदी लवकर तो वितळेल. इथे मी 1.5 कप नारळाला 0.75 कप गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त थोडाफार करू शकतात. तुम्ही जर खूप कमी गोड खात असाल तर गूळ थोडा कमी घेतला तरीही चालेल, पण नारळाच्या निम्मे गूळ हे अगदी बरोबर प्रमाण आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मोदकासाठी जर तुम्हाला सेंद्रिय गूळ मिळाला तर तोच वापरा, त्यामुळे मोदकाची चव अगदी मस्त येते आणि पुरेसा गोडवाही त्या गुळामध्ये असतो. 3 ते 4 मिनिटं आता आपल्याला हे सारण परतवून घ्यायचं आहे. फार जास्त वेळ गॅसवर राहू द्यायचं नाही, नाहीतर मग कडक होतं. आपण आता यामध्ये भाजलेली खसखस घातलेली आहे.
बदाम, काजू आणि मगजबीही आपण घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घाला. पुन्हा एकदा आपण मोदकाचं सारण व्यवस्थित कालवून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे. पुन्हा आपण सारण एकत्र करून घेतलं. आता आपण गॅस बंद करून सारण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये ठेवलं तर मग सारण कडक होईल. मला दोन प्रकारचे मोदक बनवायचे आहेत, त्यामुळे सारण मी जरा जास्त बनवून ठेवलं आहे. 1 कप आंबेमोहर तांदूळाचं पीठ मी घेतलेलं आहे. त्यासाठी अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे आपले मोदक बराच वेळ मऊ राहतात. मोदकाची पारी मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूपही टाकलेलं आहे. आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आपलं दूध आणि पाणी उकळायला लागलेलं आहे. चवीपुरतं आपण त्यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे पारीला छान चव येते. हळूहळू यामध्ये आता आपल्याला तांदूळाचं पीठ घालायचं आहे. एका हाताने पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. जेवढं आपण तांदूळाचं पीठ घेतलं तेवढंच आपण पाणी घेतलं तर तांदूळाची उकड अगदी व्यवस्थित होते. गॅस आपण अगदी कमी ठेवलेला आहे आणि काही वेळानंतर लगेचच आपण गॅस बंद केलेला आहे. एक वेळ आपण हे पीठ एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून 15 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे वाफेवर पीठ छान शिजेल आणि मोदकाला तडे पडणार नाहीत. इथे झाकण ठेवून आपण 15 मिनिटं राहू देऊ. 15 मिनिटांनंतर आपण हे पीठ आता मळून घेणार आहोत. एका ताटामध्ये आपण हे पीठ घ्यायचं आहे. मोठं भांडं घेतल्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित मळता येईल. अगदी व्यवस्थित आपली पिठाची उकड झाली आहे. पीठ गरम असल्यामुळे आपण एखाद्या भांड्याने अशा प्रकारे सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकतात. पीठ थोडं कोमट झाल्यावर आपण हाताने याला छान मऊ असं मळून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ व्यवस्थित मळू तितके आपले मोदक छान वळता येतील. मोदक वळताना त्याला तडे जाणार नाहीत. पीठ जर हाताला लागत असेल तर हाताला थोडं तेल किंवा तूप लावून तुम्ही हे पीठ मळून घ्या.
मोदकांसाठी इथे आपलं पीठ मळलं गेलं आहे. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित आपण त्याला मळून घेतलं आहे. आता झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. आता ह्या पिठापासून मोदकासाठी आपण लहान लहान गोळे बनवून मोदक वळून घेणार आहोत. मोदक वळताना पुन्हा पोळपाटावर आपण त्याला हाताने मळून घेतलं आहे. अशा प्रकारे मोदकासाठी आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. पारी करताना जर ते हाताला चिकटत असेल तर थोडं कोरडं पीठ आपण हाताला लावून मग पारी बनवायची आहे. इथे आपण अशा प्रकारे पारी बनवून मोदक बनवणार आहोत आणि तुम्हाला जर पारी बनवता येत नसतील तर तुम्ही पोळपाटावर लाटूनही मोदक बनवू शकतात. अशा प्रकारे आपण पारी तयार करून घेतली आहे. फार जास्त जाड ठेवायची नाही, म्हणजे मोदक कच्चे राहणार नाहीत. आता आपल्याला अशा प्रकारे एक एक बोटाचं अंतर घेऊन मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना छान खालीपर्यंत त्या आपल्याला पाडायच्या आहेत आणि दोन्ही बोटांनी त्या थोड्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोकळ्या सुटणार नाहीत कळ्या. बरोबर एक एक बोटाचं अंतर घेऊन आपण या मोदकाच्या कळ्या करून घेणार आहोत. सारण भरण्यासाठी आता इथे वाटीसारखा भाग झालेला आहे, त्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. 1 ते 1.5 चमचा सारण इथे मोदकामध्ये भरलेला आहे. सारण छान गार झाल्यावर आपल्याला मोदक भरायचे आहेत. त्यानंतर मोदकाच्या कळ्या एका दिशेने आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजे मोदक दिसायला छान दिसेल आणि हलक्या हाताने मोदक वळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने एका बाजूने आपल्याला ह्या कळ्या फिरवत जायच्या आहेत. तांदूळाची पिठी असल्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व करायचं आहे, नाहीतर मग मोदकाच्या कळ्या दाबल्या जातात. त्यानंतर वरच्या बाजूने अशा प्रकारे मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. मोदकाच्या कळ्या जर थोड्या दाबल्या गेल्या असतील तर पुन्हा त्यांना आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाचा आकार छान येईल. इथे आपला मोदक तयार झालेला आहे. खालच्या बाजूनेही अशा प्रकारे त्याला थोडा गोलाकार द्यायचा आहे.
इथे आपला मोदक तयार झाला आहे. आता आपण एक मोदक लाटलेल्या पारीचा तयार करून बघू. थोडं पीठ लावून आपल्याला मोदकाची पारी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर मोदक बनवायला घाई असेल तर फटाफट तुम्ही अशा प्रकारे पारी लाटूनही मोदक बनवू शकतात. इथे मोदकाची पारी लाटली गेली आहे. आता आपल्याला मोदकाच्या कळ्या करून घ्यायच्या आहेत. खालीपर्यंत आपल्याला व्यवस्थित मोदकाची कळी दाबून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात एका बोटाचं अंतर घेऊन छान आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या सुटायला नको म्हणून व्यवस्थित आपण त्यांना दाबून घेतलं आहे. पारी बनवायला जर वेळ लागत असेल तर अशा प्रकारे छोट्या छोट्या मोदकाच्या पाऱ्या पोळपाटावर लाटूनही छान मोदक तयार करता येतात. आता आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत. पुन्हा सगळ्या कळ्या आपण व्यवस्थित करून घेतल्या आहेत, म्हणजे मोदकाला छान आकार येईल. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आता मोदकाच्या कळ्या पुन्हा एका बाजूने आपल्याला करून याला मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपण मोदक करून घेणार आहोत. वरती जर जास्तीचं पीठ असेल तर तुम्ही ते काढून घ्या. पीठ जर जास्त घेतलं नसेल तर तिथेच तुम्ही वरच्या बाजूने मोदकासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा आपण कळ्या व्यवस्थित एकसारख्या करून घेणार आहोत. मस्त असा आपला उकडीचा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेतले आहे. स्टीमरमध्ये पाणी ठेवून गरम करायला घेतलं आहे. स्टीमरच्या जाळीला सुरुवातीला तेलाने आपल्याला ग्रीस करायचं आहे, म्हणजे मोदक खाली लागणार नाहीत. मोदक उकडायला ठेवताना फार जास्त जवळ न ठेवता थोड्या थोड्या अंतरावर आपण ते ठेवलेले आहेत. अगदी एकसारखे असे आपले मोदक तयार झालेले आहेत.
मोदकाला चव छान येण्यासाठी आणि रंग छान येण्यासाठी आपण वरतून थोडा केसर लावलेला आहे, त्यामुळे मोदक दिसायला अगदी मस्त दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. केसर लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला केसर नाही लावायचं तर नाही लावलं तरीही चालेल. केसर लावल्यामुळे मोदक उकडल्यावर त्यांचा सुगंध अगदी घरभर पसरतो आणि चवीलाही खूप छान लागतात. इथे आपले सर्व मोदकांना केसर लावून झालेलं आहे. आता हे मोदक आपण उकडायला ठेवणार आहोत. पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मोदक ठेवून घेतले आहेत. 15 मिनटं आता हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. 15 मिनिटात अगदी व्यवस्थित उकडले जातात. इथे आपले मोदक तयार आहेत. रंग अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. गणपती बाप्पासाठी इथे आपण मोदक काढून घेतले आहेत. वरतून साजूक तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खायला अजून छान लागतात. हे मोदक बराच वेळपर्यंत असेच मऊ राहतात. एक मोदक आपण आतून बघूयात. अगदी मऊ असा आपला उकडीचा मोदक तयार झालेला आहे आणि आतमधलं सारणही छान रसरशीत झालेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने उकडीचे मोदक नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हे मोदक आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.